Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अभिनंदन सुनील चव्हाण. मी सध्या SV Agro या कंपनीमध्ये हातकणंगले व शिरोळ एरिया थोडाफार बघतो. आपण आता चोकाक या गावामध्ये आलेलो आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऊसाची विरळणी व पाला कसा काढून घ्यायचा व एक सरी आड कसा करून घ्यायचा नेमका ही पद्धत बघणार आहोत. हा प्लॉट चोकाकमध्ये अमर आवटे या शेतकऱ्यांचा आहे. हा प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्या प्लॉटला आपण भरणी डोसमध्ये फ्रुटर, कॅन्टर, मिस्टर ग्रीन दिलं होतं. तसेच दुसऱ्या पाण्याला आपण शुगर बन एकरी 5 लिटर हे औषध सोडलं होतं. त्यामुळे पेऱ्यांची लांबी बऱ्यापैकी चांगली झालेली आहे. तसेच अनेक 2-3 पाण्यानंतर आपण या ऊसाच्या जाडीवर फोकस करणार आहोत. तरी ऊसामध्ये बघायला गेल्यानंतरनं ऊसाची पानाची जाडी म्हणा, रुंदी, काळोखी बऱ्यापैकी पूर्ण चांगली झालेली आहे. तसेच काळोखीसुद्धा पाण्याचा ताण असताना बऱ्यापैकी टिकून राहिलेली आहे. तसेच आपण बघू शकता की ह्या ऊसामध्ये विरणी यांनी कशा पद्धतीने केलेले आहे. ऊसाचा पाला जेवढा सुटला आहे तेवढाच काढून घेतला आहे. तसेच ऊसाच्या गड्ड्यामध्ये 7 ते 8च ऊस ठेवून बाकीचे मरके, बुटके, लहान असलेले ऊस किंवा निरोगी ऊस काढून टाकलेले आहेत व या पद्धतीने फक्त चांगले ऊस ठेवलेले आहेत. ह्यामुळे आपल्याला हवा खेळती राहणार आहे, ऊसाला जाडी बऱ्यापैकी चांगली होणार आहे. तसेच पाला ह्यांनी एक सरी आड करून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला पाणी पाजताना म्हणा किंवा पुढच्या वेळेस जर लागवडीचा डोस टाकताना कोणत्याही पद्धतीची अडचण येत नाही. त्यामुळे हा ऊस आपल्या मार्गदर्शनाखाली आलेला आहे. असाच ऊस आणण्यासाठी व असाच फायदा घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी कधीही संपर्क करू शकता. माझा फोन नंबर 7387585180 हा आहे.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.